नमस्कार. संत तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे काय? भक्तीच्या सागरातले एक एक मोतीच जणू. आज आपण अशाच एका अभंगाच्या खोलात शिरणार आहोत. एक असा अभंग जो आपल्याला मीपणाच्या पलीकडे घेऊन जातो आणि देव आणि भक्ताच्या नात्याची एक वेगळीच ओळख करून देतो. चला तर मग सुरुवात करूया. आता या अभंगाच्या खोल अर्थामध्ये आपण डुबकी मारणार आहोत. पण त्याआधी जर हा भक्तिभाव तुमच्या हृदयापर्यंत पोहोचत असेल तर एक काम नक्की करा. कमेंटमध्ये राम कृष्ण हरी लिहून या सत्संगाचा भाग व्हा. चला याच मंगल नावाने पुढे जाऊया. कर्माचं चक्र. आपल्या सगळ्यांच्याच मनात याबद्दल कितीतरी प्रश्न असतात नाही का? बरं, या अभंगाची सुरुवातच याच मोठ्या विषयाला हात घालते. महाराज आपल्याला सांगतात की एका खऱ्या भक्तासाठी ना कर्माचे नियमच बदलून जातात. ऐका तर, किती सुंदर आणि रोखठोक ओळ आहे ही. प्रारब्ध क्रियमाण भक्तान संचित नाही जाण. पण ह्याचा नेमका अर्थ काय होतो हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला आधी कर्माचे तीन प्रकार काय आहेत ते बघावं लागेल. तर बघा, आपल्या तत्वज्ञानात कर्माचे तीन मुख्य प्रकार सांगितले आहेत. पहिला म्हणजे संचित. हे म्हणजे कसं आपल्या मागच्या अनेक जन्मांमध्ये जमा झालेल्या कर्मांचे एक मोठं गाठोडं. दुसरं आहे प्रारब्ध, म्हणजे त्या मोठ्या गाठोड्यातून ह्या जन्मात आपल्याला जे काही भोगायचे आहे तो वाटा. आणि तिसरं म्हणजे क्रियमाण, म्हणजे आत्ता ह्या क्षणी आपण जी कर्म करतोय ती. तर मग तुकाराम महाराज असं का म्हणतात की भक्ताला संचित कर्म लागतच नाही? याचं उत्तर एका शब्दात आहे, अहंकार. संचित कर्म साठतच तेव्हा जेव्हा आपल्या मनात मी हे केलं हा भाव असतो. पण जेव्हा एखादा भक्त त्याची प्रत्येक कृती, प्रत्येक काम देवालाच अर्पण करून टाकतो, तेव्हा तो कर्ता उरतच नाही. आणि जिथे कर्ताच नाही तिथे कर्म साठणार तरी कसं, बरोबर ना? ठीक आहे, संचिताचं कळलं, पण मग प्रारब्धाचं काय? ते तर भोगावं लागतंच असं आपण ऐकतो. हो, ते खरंय. पण इथेच एका भक्तामध्ये आणि सामान्य माणसामध्ये जमीन आसमानाचा फरक दिसून येतो. सामान्य माणूस ते भोगताना तक्रार करतो, रडतो, पण भक्त भक्त ते देवाचा प्रसाद म्हणून अगदी आनंदाने स्वीकारतो. आणि हा जो स्वीकार आहे ना, तोच त्याला त्या कर्माच्या बंधनातून मोकळं करतो. बरं, एकदा का भक्त या कर्माच्या बंधनातून सुटला की मग त्याची अवस्था काय होत असेल? तो जगाकडे कसा पाहत असेल? चला आता आपण या अभंगाच्या अगदी हृदयाकडे, त्याच्या केंद्रस्थानी जाऊया. अवघा देव चेझाला पाही, भरोनिया अंतर्बाही. आहाहा, जरा विचार करा या ओळीवर. हा या अभंगाचा आत्मा आहे, सार आहे. महाराज फक्त एवढंच म्हणत नाहीत की देव सगळीकडे आहे. नाही, ते म्हणतात भक्तासाठी सगळ्या काही देवच झालं आहे. आत पण तोच आणि बाहेर पण तोच, कोणताच भेद, काहीच उरलेलं नाही.
ही तुलना बघा, किती अचूक आहे. एका सामान्य माणसाचं कसं असतं, आतमध्ये काहीतरी वेगळ्याच इच्छा असतात आणि बाहेर जगाला दाखवण्यासाठी एक वेगळाच मुखवटा असतो. पण भक्ताचं तसं नसतं. त्याच्या आतही हरी आहे आणि बाहेरही हरीच दिसतो. त्याच्या मनात जे आहे तेच त्याच्या वागण्यात आहे. कोणताही दुजाभाव नाही, काही लपवाछपवी नाही. आणि हीच हीच तीच सर्वोच्च अवस्था आहे. इथे भक्त फक्त देव पाहत नाही, तर तो स्वतःच देवाचं रूप होतो. जिथे मी पूर्णपणे संपतो, तिथेच तो पूर्णपणे प्रकट होतो. त्या भक्ताची प्रत्येक हालचाल, त्याचा प्रत्येक श्वास जणू काही देवाचाच आविष्कार बनून जातो. आता विचार करा, जेव्हा भक्त असा आतून बाहेरून एकरूप होतो, तेव्हा या सृष्टीचे नियम म्हणजे हे त्रिगुण त्याच्यावर काही परिणाम करत असतील का? चला बघूया महाराज याबद्दल काय म्हणतात.
सत्वरजतम बाधा नवे हरिभक्तासी कदा. म्हणजे बघा, महाराज अगदी खात्रीपूर्वक सांगतात की हरिभक्ताला या तीन गुणांची बाधा कधी कधीच होत नाही.
हे तीन गुण म्हणजे नक्की काय? तर सत्व, रज आणि तम. सत्व म्हणजे शुद्धता, ज्ञान, प्रकाश. रज म्हणजे काय? तर आवड, कर्म करण्याची उर्मी, इच्छा. आणि तम म्हणजे अज्ञान, आळस, अंधार. खरं तर ही संपूर्ण सृष्टी ह्याच तीन गुणांच्या खेळात अडकलेली आहे. मग प्रश्न येतो की भक्त या त्रिगुणांच्या पलीकडे जातो तरी कसा? याचं उत्तर खूप सोपं आहे. हे गुण आहेत ना, ते आपल्या देहाला बांधतात, आत्म्याला नाही. आणि खरा भक्त स्वतःला हे शरीर मानतच नाही. तो तर स्वतःला त्या हरीचाच अंश मानतो. त्यामुळे शरीरावर सत्व, रज, तम या गुणांच्या लाटा येत जात राहतात. पण भक्त तो किनाऱ्यावर बसून त्या लाटांकडे पाहणाऱ्या एका साक्षीदारासारखा शांत आणि स्थिर राहतो. तो त्या लाटांमध्ये स्वतःला वाहून जाऊ देत नाही. आता आपण असा एका टप्प्यावर आलो आहोत जिथे भक्ताच्या रोजच्या जगण्यातल्या क्रिया आणि धार्मिक क्रिया यातला फरकच मिटून जातो. आहाहा, ही ओळ ऐका जरा, किती सहज, किती सोपी आणि किती सुंदर आहे. खाये बोले करी अवघा त्यांच्या अंगे हरी. याचा अर्थ काय, तर भक्ताचं खाणं, बोलणं, काम करणं या प्रत्येक क्रियेमध्ये हरीच भरलेला आहे. इथे बघा, दृष्टिकोनातला हा एक छोटासा बदल किती मोठा परिणाम घडवतो. सामान्य माणूस काय म्हणतो? मी खातो, मी बोलतो, मी करतो. पण भक्त काय म्हणतो? तो खातो, तो बोलतो, तो करतो. मीपणा, तो कर्तेपणाचा भावच पूर्णपणे निघून जातो. आणि हे घडल्यामुळेच त्या भक्ताचं साधंसुधं रोजचं जीवनसुद्धा दिव्य होऊन जातं. मग त्याचं चालणं ही एक तीर्थयात्रा बनते, त्याचं बोलणं हे कीर्तन बनतं आणि त्याचं जगणं, त्याचं संपूर्ण जगणंच एक पूजा होऊन जाते. प्रत्येक क्षण म्हणजे जणू काही देवाचीच एक लीला.
चला, आता आपण या अभंगाच्या शेवटाकडे, त्याच्या अंतिम आणि सर्वोच्च सत्याकडे आलो आहोत. ही अशी जागा आहे जिथे भक्त आणि देव यांच्यातलं अंतर पूर्णपणे कायमचं मिटून जातं. आणि मग तुकाराम महाराज शेवटचा शिक्कामोर्तब करतात. ते म्हणतात, देवभक्तपण तुका म्हणे नाही भिन्न. म्हणजे देव आणि भक्त हे वेगळे नाहीतच, त्यांच्यात जरासुद्धा भिन्नता नाही असं महाराज ठामपणे सांगतात. ही एकरूपता कशी असेल हे समजून घ्यायचंय तर मग एका साध्या प्रश्नाचा विचार करा. आपण पाण्यात साखर टाकली आणि ती पूर्ण विरघळली. आता मला सांगा, त्या पाण्यातून साखर आणि पाण्याची गोडी वेगळी करता येईल का? नाही ना? कारण साखर स्वतःचं अस्तित्वच मिटवून टाकते आणि पाण्यालाच गोड बनवते. अगदी तसंच भक्त देवाच्या प्रेमात इतका विरघळून जातो की त्याचं स्वतःचं असं वेगळं अस्तित्व शिल्लकच राहत नाही. आणि हे लक्षात घ्या, हे काही कोरडं पुस्तकी तत्वज्ञान नाहीये, हे तर भक्तीतून जन्माला आलेलं अद्वैत आहे, प्रेमातून साकारलेलं एकत्व आहे. तर मग या संपूर्ण अभंगातून आपण काय शिकलो, काय सार आहे याचं? चला थोडक्यात बघूया. पहिली गोष्ट, कर्मापेक्षा त्यामागचा भाव जास्त महत्वाचा आहे. दुसरी, अहंकाराला सोडल्याशिवाय बंधनातून सुटका नाही. तिसरी गोष्ट म्हणजे भक्ती म्हणजे जबाबदारीतून पळून जाणं नाही, तर जीवनाचं सोनं करणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देव कुठे लांब नाहीये, तो आपल्या आतच आहे. खरी भक्ती म्हणजे मी नाही, फक्त तूच आहेस हा अनुभव घेणं. आणि शेवटी तुकाराम महाराजांचा आपल्याला हाच अंतिम संदेश आहे. देवाला शोधायचं असेल तर देव बनायची गरज नाही, फक्त एक खरा भक्त व्हा. तुम्ही भक्त झालात ना की देव तुमच्यामध्ये आपोआपच प्रकट होईल. अशाच गहन अभंगांचा आणि आध्यात्मिक विचारांचा अर्थ सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.